काय बाई डोक्याला ताण झालाय, पाणी भरायचं काम चाललं तर सारखाच डोक्याला ताण झालाय. लाईट येती जाती येती जाती, लयच वैताग झालाय बाई जीवाला. आता हे कवर बसावा काय माहिती. सारखंच जाई मोटरी मोटरीजवळ बटन दाबायला आणि सारखंच बाऱ्याजवळ पळत ये. काय मी काय नवतारणी गोडी राहिले काय आता? एम एस सी बी वारड्या वाल्यांवर बी काय बांब गोळा पडलाय काय माहिती, काय रोग होतो त्यांना. हा ना बाई, सारखीच लाईट घालवी त्या. बरं लाईट बिल बी चुकत नाही देणं. दोन दिवस लेट झालं तर मुस्काट घेऊन येत्या लाईट कट करायला. मग हे नाही कळत किती चक्रा होत्या आमच्यावाल्या डी पीवर आणि परत घरी बाऱ्यावर रोग आला यांना.
चला आज आहे ना गाजर बायकून आज दोन घेऊनच टाकीतो. नाही म्हणले तरी बळजबरीने घेणारच आज. हां, सोडणारच नाही तिला आज. काय गाजरबाई बसले काय?
हा बसले बाई निवांतच
काय लय निवांत आहे काय? I I I I I बाबा.
निवांतच हो.
हा काय?
पार कटाळा आला तुम्हाला सांगते. सारखं डी पीवर जायचं, बटन दाबायचं, परत बाऱ्याजवळ बॉम्बा मारीत यायचं.
हा हा.
सारखीच लाईट जाती हो, सारखा डिओ जातो, सारखीच लाईट.
आणि तो नवरा
ते पडले पिऊन.
अरे त्याची काही दारू सुटत नाही बा.
हम्म, ते काय धोरणात ते ते जर धोरणात असतं तर काय या थराला गोष्टी आल्या असत्या.
हा हा.
एवढी जमीन त्यांनी प्यायवारी घालवली
अरे बापरे, आता काय एवढीच राहिली वाटतं आहे ना?
नाही, एवढीच राहिली पाच बिघे.
हा बरं, मी काय आणतो, मी तो घालतो, मला दोन दे ना.
हम्म. का आला दोन द्या ना,
हा दोन
दोन द्या ना म्हणजे मावाले तुम्हाला दोन देऊ आणि तुमच्या बायकोचे काय केले?
तवाले. हा हा. काय
मग तुम्ही काय म्हणून राहिले? तुम्हाला पटत का तुम्ही काय बोला ते?
काय म्हणजे
लाज आहे काय? मग
अगं
मग तुम्ही माय दोन चिवडायला चालले तर तुमच्या बायकोचे काय केले ते सलामत व्हायचे का?
नाही नाही नाही, काय झालं
मग तुम्ही कसे काय चालले म्हणायला तोयवाले मला दोन दे, मी का तुम्हाला दोन देऊ?
अगं तो का आहे म्हणून मागायला आलो मी.
मग माझ्याजवळ आहे तर तुमच्या बायकोजवळ नाही आहे का?
नाही, मा बायकोजवळ आहे ना.
मग मग तुम्ही मा मा कसं काय मागायला चालले? म्हणजे तुम्ही मा बा नवऱ्याला नाईन्टी पाजली म्हणजे काय तुमच्या ताब्यात देऊ का मायवाले दोन?
दो द्या ना पण मग मा करताना
हां, मग मी तुम्हाला नाईन्टी पाहिजे ते मग मा नवऱ्याच्या हातात द्या तुमच्या बायकोचे दोन.
काय
मग मग तुम्ही कसं काय मला म्हणत्या?
तू ये ना काय बाई लय डोकं लावायची गाडची म्हणजे
तुम्ही मला डोकं लावून राहिले. हां, मी एक तर घरच्या टेन्शन होते जाम.
हा
ह्यो काय बाई पदर then कदर घे.
अगं दे दोन.
मी तुम्हाला मराठीत सांगते बाई.
मी बाई दोन घेतल्याशिवाय जाणारच नाही आज.
म्हणजे तुमची काय बळजबरी का?
हा नाही, मी घेणार आज, कारण लय तिथं बसून आहे ना म्हणत होतो मला चला आज गाजर बायकून दोन घेऊनच जाऊ आज.
तुमचा मा काय संबंध? म्हणजे अशी का?
हा
म्हणजे तुम्ही काही नाईन्टी बिंटी डेअरिंगमध्ये बोल राहिले का माझ्याशी?
नाही हो, पेत तुला माहिती आहे ना म्हणजे.
नाही, ढेकळं पाहिले ना मग. हां, ढेकळात वाकडं करीन भो, परत माणसाने सांगितलं नाही.
आणि दुसऱ्याला कशी काय देते?
म्हणजे दुसऱ्याला म्हणजे मी साऱ्या गावाला वाटीन.
दुसऱ्याला जाऊ दे. हा शिरप्याला देती. हा
मी साऱ्या गावाला देईन, मला तो हा तुम्हाला नाही द्यायचं मला.
फक्त बाबाला, फक्त बाबाला द्यायचं नाही बा. हा का? फक्त जवळ आला का बाबराव बाबराव काय चाललंय? हा
म्हणजे
अहो कधीतरी मदत करा, असं कार्य करा.
म्हणजे मग येता जाता माणसाशी बोललं माणूस, येता जाता माणूस गाडावा गाढवाशी बी बोलत, मग ते गाढव काय उडून घेईन काय?
हा का?
हां म्हणजे तुमच्याशी येता जाता बोला ते मग तुम्हाला लगेच मी दोन दिवस.
हा, असं नाही हो.
हां घरीच करावा आणि चिवडा चिवडी, लोकांच्या बायांवर काय नजर ठेवा.
म्हणजे
काय आपल्या बायकोच्या काय कोणाजवळ काय लॉकरमध्ये ठेवेले का बँकेत गाण ठेवेले?
अगं घरी ना वा घरचे वाळले.
घरचे वाळले मग वाळूच तर त्याला एवढे वाळूच तर घरच्या बायकोला टेन्शन नाही द्यायचं, म्हणजे ती ता तिचे ताजे राहिले असते.
हा त्याचे ना पार अशा काडक्या झाल्या, काडक्या.
हां काडक्या झाले म्हणजे
पार अशा काडक्या होऊन गेल्या.
ते मला नाही माहिती बाई काडक्या आणि कुडक्या.
हा
मग घा घालायचं तिला काही बदामाचं शिरा बिरा खाऊ घालायचं, तिला ताजं लट करायचं.
नाही त्याचं आता वा वय संपलं ना.
बायकोचं बायकोचं वय संपलं.
हा आयुष्य संपलं, आयुष्य.
अहो काय बोला त्या काय वागा त्या, स्वतःची बायको वाळून ठेवली लोकांच्या बायांवर नजर ठेवली, मला तो वाले दोन दे.
हा दे ना, खरंच दे ना, दे गाजरबाई, ऐक ना, दे ना दोन, दे ना, दे दे.
हम्म हम्म हे बाबा अंगाला नको हात लावू, लांबून बोला.
हा
दोन then आणि चार then म्हणजे काय डोक्यात फरक पडला काय काय?
हे बघ, मा घरी जर असते ना, मा घरी मा घरी जर असते ना दोन चांगले, तर तो का आला नसतो मागायला.
अरे वा अरे वा. हां हम्म हम्म मग घरीच बसायची ना चोखीत.
काय अगं नाही राहिले म्हणून तर ना.
हम्म घरीच चोखीत बसायचे, दुसऱ्यांच्या बायांवर काय संबंध?
अगं राहिले नाही, वाळून गेले, वाळून गेले, वाळून.
हम्म वाळूच तर चांगलं त्याला खत पाणी घालायचं होतं ना मग.
अहो मग आतापर्यंत तेच घालीत होतो.
हा काय नाही बाई, हा काय डोक्याला ताण झालाय.
छे, का वहिनी? बाबराव येईल, बाबराव येईल.
हा कोण कोण आला काय बरोबर येतच राहते तो काय ना.
अहो
माझे लय लक्ष राहत.
जाऊ दे.
लाईट येते जाती,
हा.
हा हा हा
जाय डी पी व ये बाऱ्याजवळ येऊन बॉम्बा मारीत पळत.
हा हा
मी त्या टेन्शनमध्ये, त्याच्यात नवरा तिकडं आहे पडला, त्याने तिकडंच काशी केली, वाळाजवळ पडेले.
हा ते मला तिकडे दिसलं नदीजवळ. हा नदीजवळ दिसलं, बरोबर आहे.
हा मला चार जणांनी मला निरोप सांगितले.
ते काय तिकडेच पडेल राहते.
हा हा हा
आता त्याला उठवायला जाऊ का इकडं पाणी भरीत बसू?
हा वहिनी, मी गेलो होतो, त्याला हलवलं मी.
हं
हा ते उठायचं सोडून दिला, लय मोकार शिवाय दिलं त्यानं मला.
हा मग ते मोकाऱ्या वानाचंच आहे.
आणि कोण नाही दिला पुंडा मग? हा हा
मी त्याच्यापासून झालं मोकार गागायचं ते.
आणि ते मग तो तिकडे दारू पिऊन पडेल म्हणून हा मला इकडे डोकं लावायला आला.
ते काय लोक लागले बापरे त्याला.
हे बाबूराव मला म्हणत्या तो मला दोन दे, मग याला मी दोन देत बसते, मग याच्या बायकोचे दोन काय केले
हा दोन दे. अय बाबा, आम्ही किती दिवसापासून मागं लागेले, सहा महिन्यापासून मागं लागेले, मला अजून हात लावू दे ना, आणि तुला कुठं लगेच देईन मग?
त्यांनी अजून शब्द नाही टाकला मायाहून, तुम्ही आले डायरेक्ट नाईन्टी मध्ये बोला त्या काय माशी.
नाही पेले मी बरं का, तुला सांगतो का खरंच नाही.
मग एका ढेकळात आडा करील बाई.
म्हणजे
हम्म
नाही पण मग नाही पण बाबरो आले आले नाही माझ्या ना, असं थोडं अं, प्रेमा प्रेमात घ्यायचं डायरेक्ट
अगं दोनच दे फक्त मला. नाही आपलं डायरेक्ट ऑन the spot राहतं डायरेक्ट. हा डायरेक्ट डायरेक्ट ललू तर पण नाही राहत आपल्याकडे.
नाही का?
डायरेक्ट बिल घ्यायचं बिल घ्यायचं लगेच.
अरे वा अरे वा, बिलगायचं बिलगायचं सोप्या बाया रस्त्यावर पाडले.
दे ना दोन दे ना अगं दे.
काय ग्रामपंचायतीचा माल आहे काय?
बाबरो काय असं करते रे? अरे ती बिचारीची वेगळं टेन्शन आहे. हा
आणि आता काय टेन्शन तिच्या मागं
लाज वाटायला पाहिजे ना, आपण कोणाला काय बोलू राहिलो, कोणाला काय बोलू राहिलो.
म्हणजे अरे मी दुसऱ्याला देते रे.
हम्म
हा का वहिनी?
हा
दुसऱ्याला देती म्हणजे नीट बोलायचं बरं का, नीट बोलायचं, नीट
हा काय? हा नेट काय बोलत अशी काय
अ, वहिनी कधी दिलं? मा- माल नाही, माल नाही.
नीट बोलायचं नीट.
बारे बचा बोलत नाही तवरच का?
म्हणजे मग तू काय माझ्या नवरा आहे काय?
हा काय न- काय त्याला काय नवराच लागत आहे काय?
मावं लक्ष ठेवतो. मग मी कोणाला बी देईन, काय घेणं पडलं?
हा काय बोलत आहे काय नाही.
हां
आणि काय बरं मी कधी बाब्याने दोन मागितलं काय तुला काय राग यायला?
मला नाही द्यायचं, मला नाही द्यायचं.
अ, का वहिनी मी एवढं तुम्हाला मदत करतो, तुम्ही मला नाही कधी मानल्या बाबाजी घ्या म्हणून एका दिवशी.
हा सांग. हा हे
हा
अहो याचं काय आहे का त्या यो बोचक तावल्या माणूस आहे, याचं काय बघली बारान खिशात गारा, याचं काय खरं आहे नालायकाचं?
नाही पण बाबरा तोय चुकलं बरं का, डायरेक्ट आल्या असं मागायला पाहिजे.
त्याला बोलायची अक्कल आहे का? काय बोलतो आपण?
मग तू सहा महिना पाहतोय का?
हा ना, अ, किती मदत तिला जा जिडं नाही तिथं वाक्य वाकतो मी माहिती का?
अरे अरे यायचं काल मध्ये ती मागायच्या यायच्या टपके यायचं टपके मिळायचं देव टाक दोन.
हम्म? हा का?
हम्म
हा एकावर राबू राबू घेतील आपल्याला.
हम्म
यायला पटलं
हा
म्हणजे काय माग काय साला नाही काय माणसं?
कोण मग तो तर मग सहा महिन्यापासून
माणसं
नाही. मग मी मदत
मागवतोय.
हम्म
करतो ना काय वहिनी, यावं, तुला खादीचे कोणी आणतो का नाही?
तोच सांग आता तोच काय म्हणला.
मग तुम्ही मदत तुम्ही मदत करते, मग तुमचं काय चाललंय बोलणं?
खात टाकला येतो का नाही?
हा
नाही नाही मी कुठं काय म्हणतो, मी मदत करतो.
मग मग तुम्ही काय चावळू राहिले?
मी काय म्हणलो का तुम्हाला आतापर्यंत कधी माहिती? अहो ते म्हणून राहिले कोणाला देते. मी वहिनी तुला म्हणलो का दोन दे का चार दे का एक दे, काही म्हणलो?
हम्म नाही नाही कोणाला देते म्हणजे त्याचं काय बोल नाही.
आता तो म्हणून राहिला तू त्याला त्याला बोलायला सोडून तू मा मागं लागून लटकून गेले.
त्याने चप्पलच नाही पाहिली अजून. त्याला काय बोलायचं ते बोलू द्या ना, त्याला नाही आडा केला तर काय या कशा रट्ट्यात.
हम्म?
त्याने मला साधं नाही समजेल अजून. हां मला गजराबाई म्हणत्या, गजराबाई.
आता ते बारामध्ये तो घरी आ- घरी नाही का तो बायको?
हा हा
अहो म्हणलं मा बायको होते पण ते वाळून गेले,
हा अरे
पर असे झाले काय करणार त्याला?
नाही नाही नाही, मग काय फायदा नाही.
मग ते बायको त्याला चांगलं मालिश करायची ना, तेच चांगले वाढवायचे. लोकांच्या लोकांच्या बायांच्या याच्यावर का, लोकांच्या बायांच्या दोन याच्यावर काल नजर ठेवा.
बो हे बघ इतकं खत पाणी घातलं, इतकं खत पाणी घातलं पण शेवटी त्याला कालावधी राहतोय.
हं. पण बाबूराव तू मागू राहिला तो हातात तरी येतील का?
काय काय नाही आपल्याला बारीक क्लास तरी चालतील.
बारीकले आता तो साठी ती बारीक करेल का काय?
लय लय मोठे काय करायचं आपल्याला?
तिकडंच बारीक पाय आणि तिकडंच मोठे पाय बाबा, मानक डोक्याला वैताग देऊ.
बारीकले वहिनी
दो दोनच दे.
हां काय माहिती त्यालाच माहिती बाबा.
हा ते बारीक कुठून द्यायची याला?
ती मा तुमचं तुमचं तिकडं मिटवा, मला नका विचारू. तो माझ्या डोक्यातून उठलाय आता, ऐकन तवर ऐकन, नाही तर पाहते मग त्याचं.
बरं मोठा असेल तर एकच देतो बस, एकच मोठा असेल तर एकच नेतो आणि बारीक असेल तर दोन दे.
हा यायला यायला तू बाबूराव हात गेली बा आता, ते लयच आवड काम झाला ते.
त्याला काय माजल्याला मामूजी काय करी, माजलंच आहे.
नाही पण हा माणूस असा नाही, ध- धार्मिक माणूस हा.
हा
कोण यो?
हा
यो धार्मिक आहे का? याला काय चव आली चौकून बाई.
गावात लोक लय मानित माहिती का?
हा तोंड नाही धडन बाळ्या मुगड्या घड.
बरं दे नको येडपण करावं कवर मकडत बसते कवर पण.
म्हणजे आ तुही बायको काय कुठं भरती केली काय बाबा? तिच्या जवळ नाही आहे का?
आता आता तुला सांगितलं ना पार तिच्या वा काय
मग ही का काही नगरपालिकेची मा मालमत्ता आहे काय? उठला आणि चालला तोंड घेऊन.
मग त्याला द्यायची महानगरपालिकेच्या ऑफिस करायला.
कोणला? ते माय मी ठरवीन ना कोणला काय द्यायचं कोणला काय द्यायचं. काय कुणी मामा आलं की काय?
मग फक्त बाबरावलाच का बरं नाही द्यायचं?
हां मानावर मी पाहून घेईन काय करायचं काय नाही.
हा तो नवरा काय कामाचा राहिलाय?
अरे तो मावाला कसा का असा ना, पण माय मातीला धनी ना.
हा
तू काय सांग सांगतो मला?
हे आपण बाबूराव नवरा आहे ना तिचा कसा काय ना तुला जर दिलं मग ते नवऱ्याची पंचायत हं
मग त्याच्या आडू काय चालू आहे? नाही नाही त्याच्या आडू काय चालू आहे?
तू काय रजिस्टर घेऊन बसला का नवऱ्याच्या आडून मावाला काय चाललंय? तू तो आता पाय, तो आता उद्योग कर, मा नको उद्योग करू नाही तर मागात पडल.
हा रे
अवघड झालं गड्या ते.
याला म्हणलं आज नाही चौकून दोन घेऊनच जाऊ.
नाही पण बाबूराव तर चुकलंच बरं का, असं डायरेक्ट नाही मागायला पाहिजे.
मग
डायरेक्ट नाही.
लाईट का आली का काय काय ना बाय,
हा डीपी ही जळाली,
हा तिच्या
आवाज येऊ राहिला.
डीपी जळाली.
फटाके बाजू राहिले ना,
हम्म
हा हा डीपी जळाली.
गेले गेले संपला विषय.
आता दोन चार दिवस काच
बरे लोक पाणी भरत्या.
बरं, रोज दोन दोन तरी खात जाऊ, दोन दोन खात जाऊ.
हा का?
मग आता लाईटही नाही म्हणलं, डीपी गेली ना आता.
बाबाजी तुम्ही याला समजून सांगा बरं का.
आता मी काय समजून सांगू, तुमचा मामला आहे.
नाही नाही समजून सांगा तुम्ही याला.
आता तुम्हाला चांगलं सांगायला तुम्ही माय फिरल्या.
तेच ना,
मला आवडत बरं का
हा का?
असं
आवडत नाही आवडत तर मला बी माहिती हिंमत नाही होत ना पण.
अशा खापा क अशा खापा करून बरं का, खापा करून खाईल मी.
हा खापा करू
हा
खापा करून खाईन
हे नेमकं लागत काय वहिनी?
म्हणजे काय?
दोन
हा दोन पण मग खापा करून काय खाशाल?
असं वाटत, असे दोन केल्या का परत अशा दोन करायच्या, अशा चार खापा करून त्या मस्त असं मीठ मसाला घालून.
हं हं हं
बाबा मीठ बी भरशील
हा मग मिरची मीठ
काय चावळू राहिले हो हे?
व्यवस्थित विचारून घे वहिनी काय करू राहिला नेमकं.
काय तुम्हाला काय
तुम्ही देणार एक माल दोन तू
आता लय चाली माणूस दिसतो
नाही तुम्ही मला आता नीट सांगा. तुम्ही आता कापायचा मिरची मसाल्याचा विषय काढला, मग मी थोडी आता मी चपापले थोडी,
नाही तू हा हा हा
वेगळं काय ते दिसतं.
मला नीट सांगा नेमकं काय
पण तू देशील का? हा म्हण खरं बरं मग
देईन ना मग, सांगा ना काय बा. हा पण ते काय कापून चार
मग वहिनी मला बी दे बरं का मग.
हा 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 अगं मी काय म्हणतो माहिती आहे का, मला तवाले ना दोन तांबाटे दे.
फोडी करून मिरची मसाला भरायचा आहे ना, मग सांगा काय देईन. हं
असं होतं का?
काय येडा माणूस आहे बाई बाबूराव, मग जावा वावरात घ्यावा दोन्ही काय होतं अर्धा एक किलो न्या ना, कोणचा लय बावंट आहे त्याला
नाही नाही काय झालं माहिती आहे का, मी कोणाच्या वावरात नाही विचारल्याशिवाय जात नाही, कारण त्याला एक तर भाव आहे ना ग जास्त.
अरे बाबूराव मी वहिनीला कधी विचारित नाही, डायरेक्ट हात घालतो काढून नेतो.
काय नाही हो.
नाही आपण आपलं काम तसं नाही.
म्हणजे तुम्ही टमाट्याचं बोलत होते का? काय बोचक माणूस आहे बाई.
हा तुला काय वाटलं
मग मी तेच म्हणलं माणूस एवढा चांगला आहे. हा हा
काय झालं बा काय होते पण ते आता रान उलांगलं ना मावाला, संपले बा तांबाटे मावाले.
हा
म्हटलं मग गाजरबाई काय आहे, म्हटलं तिच्याकडे आपण दोनच आणू.
बरं बरं ए आव चला मग मी खुडून देते, खुडून देते चला.
हा
तुम्हाला न्यायचे का?
म्हटलं
मग मग
चला.
कारण कसं आहे मला ते ना खापा करून मीठ मसाला भरून ना असं भारी खायला गोड लागा त्याला.
मग मी त्यासाठी येऊन बसलो होतो ना. तरी तो मला म्हणला म्हणे मा बायकोचे फार काड्या काड्या झाल्या. मला तसं काय वाटलं पण म्हणलं काय असं होऊ शकतं बा, काय आता जमाना काही बी होऊ शकतं म्हणलं त्याला काय.
हा
अहो मी म्हणले मागं तिचं गर्भपिशीचं ऑपरेशन केलंय ना, म्हणून मग ती जा जाम झाली म्हणून या असं बोलत असेल बाई, हे काय चकलं का काय म्हणलं त्याच्यामुळं.
हां मग तुम हां हां
चला तोडू.
चला मग द्या तुमच्या हाताने काढून मग काय.
काय बाई तमाशा आहे बाई बाबूराव, लईच बाबूरावचं.
टमाटीच बोलतो होता का?
हा
हा मी गेलो ना मग.
अहो ते दे ते देर भाव द्यायच्या नात्याने,
ते काय तिला वाटतं काय लय अवघड आहे काय.
चला मग चला दोघं घेऊ आता दोन दोन.
देर भाव द्यायच्या नात्याने चावळत ते काही बी.
हा.